म प म ग म ग ग रे.
जय जिजाऊ बांधवांनो, मी Uday Bhise Patil. आम्ही निघालो होतो जाफराबादकडे, येवता या गावामध्ये दळवी आणि जाधव परिवाराचा विवाह सोहळा आणि टेम्पो ट्रॅव्हल्स करून आम्ही सर्व कलाकार निघालो होतो. पोहोचलो तिथे. तिथे पोहोचल्यानंतर अ, म्हणजे हा विवाह सोहळा अगदी थाटामाटामध्ये संपन्न होणार होता. काहीच अ, तयारी झाली नव्हती. जवळपास पाच वाजता आम्ही पोहोचलो होतो. सगळा साऊंड सेटअप वगैरे लावला आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात अ, करण्याअगोदर सर्व साऊंड चेक केला आणि साऊंड चेक केला. हे सर्व आमचे कलाकार मंडळी आणि अ, संतोष अ, दादासुद्धा माझ्यासोबत होते. संतोष दादा साऊंड अ, चेक करत होते आणि साऊंड काय आम्ही अ, म्हटलं आता हे बघा, आपण पाहतोय साऊंड चेक करतायत. साऊंड चेक झाला, त्याच्यानंतर पुन्हा काही कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पडला आणि हा कार्यक्रम अ, दळवी आणि अ, जाधव परिवाराला म्हणजे आवडला. त्यामुळेच त्यांनी सोळा तारीखसुद्धा मला दिली होती आणि मी काल जाफराबाद या ठिकाणी सोळा तारखेला येवत्यामध्ये कार्यक्रमाला पोहोचलो होतो. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर नक्की इतर बांधवांपर्यंत शेअर करा. आपला मित्र Uday Bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो.
मैं तेरी बाहों के झूले में पली बाबुल, जा रही हूँ छोड़ के तेरी गली बाबुल. पद सा नि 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 रे नि ध नि ध प ध म प म ग म ग ग रे सा नि नि रे ग रे ग म म ग रे ग म प ध ध प ध सा नि रे नि ध प ध सा नि ध म म प. मैं तेरी बाहों के झूले में पड़ी बाबुल, जा रही हूँ छोड़ के तेरी गली बाबुल.